वाटे
नागेंद्राय लोचनाय वस्मगंधाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै गिराय महेश्वर. माझ्या राजगादीला माझ्या कुलदेवतेला नमस्कार करता क्षणी मनाला समाधान वाटू लागलं. हे यशाच्या यशवंत, गुणाच्या गुणवंता, कलेच्या कलावंता, नाथांच्या महानाथा, अशा माझ्या गुरु रघुनाथा, तुझ्या चरणी या राजकर्ता सर्वेशाचा शतशः प्रणाम. समजू लागल्या दिनापासून आषाढी भोजनी श्रेणी तुझ्याच नावाचा उच्चार केला. भजन पूजन नामस्मरण आणि कीर्तन एक सारखा ध्यान धारणेत तल्लीन झालो. खरोखर बाल्य अवस्थेचा त्याग केला, तारुण्यात पदार्पण केलं. त्यावेळी पिताजींच्या मुखावटे वागीश्वरी निघाली. बाळ सर्वेश, एक राजघराण्यात तुझा जन्म झालाय. अस्त्र शस्त्र विद्येत पारंगत होणं हे राजकर्त्याचं प्रथम कर्तव्य म्हणून गुरुग्रही पाठविण्यात आलं. बारा वर्षाचा प्रदीर्घ काळ लोटीला. पुनश्च आमची चरणकमल या राज दरबाराच्या ठिकाणी आली आणि त्यावेळी करारी आवाजात पिताजींच्या मुखावटे वागीश्वरी निघाली. बाळ सर्वेश, एक ना एक दिवस तू या लाखाचा पोशिंदा म्हणून या राज सिंहासनावर विराजमान होणार आहेस. कुणी अन्याय केला त्याला शासन करणं आणि ज्याच्यावर अन्याय झाला त्याला न्याय देणं म्हणजेच राजकर्ता होय. दुहेरी सत्तेत चालणारा राजकर्ता असतो. एक राजकर्ता म्हणजे त्याची राज्य सत्ता आणि दुसरी म्हणजे तमाम माझी प्रजासत्ता. आणि या दुहेरी नाथाचं दखलबंद आबादी आबाद टिकविण्यासाठी आटोकाट प्रयत्न करणारे आम्ही दोघे.
तुझ्या ध्यान धारणेत गेल्यानंतर अंतर्ज्ञानानं पाहिलं, ज्ञान चक्षु जागृत झाला. पण आचार्यनी आमच्या द्वारावर नारायण नावाचा यक्ष आहे. हे गुरुदेव, त्याच्यासारखा परम भाग्य दिवस आमच्या जीवनात कुठे
श्रीहरी नारायणाचा छंद लागो देवा जीवाला नारायण, छंद लागो देवा जीवाला श्रीहरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा. लागला तो संग हरीचा नारायण, लागला तो, लागला तो संग हरीचा कैवारी तू भक्तजनांचा नारायण, कैवारी तू, कैवारी भक्तजनांचा संग लागो देवा जीवाला नारायण, संग लागो देवा जीवाला श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायणाचा, श्री हरी नारायण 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 नारायण. भगवंताचं नामस्मरण करत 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 करता तुझ्या सर्वेशापर्यंत माझं आगमन झालं. पण आल्याचे जाणून करून जर आहेच नारायण.
दुष्ट लोभितांचं हनन करून सुसज्जांचे उद्धार करणाऱ्या गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा.
यावेळेस चंद्र जीवात या विश्वाच्या कारभाराकडे.
चंद्र सूर्य सर्वांच्या तुझी कीर्ती दुमदुमून झाला मंगलमय असेल.
झालं माझ्या मनाचं समाधान.
नारायण.
कशी झळकते कशी झळकते कशी झळकते कटक कांती, राजहंस कामिनी, राजहंस कामिनी नवती नवनीताच्या परी, नवती नवनीताच्या परी, सुंदरी मदनाची सुंदरी, सुंदरी मदनाची सुंदरी, सुंदरी मदनाची सुंदरी.
खरंच आल्याची जाणीव बाबांना करून द्यावी आणि प्रथम बाबांचा आशीर्वाद घ्यावा हेच योग्य. बाबा, ही आपली लाडकी कन्या.
मंगल शुभ माझा आशीर्वाद.
खरंच बाबा. हो नारद मुनी, तुम्हालाही नमस्कार करते बाबा.
मला असणाऱ्यांचा आकांक्षा
अगं येण्यासाठी विलंब का ग?
खरंच हा.
त्या राजेश्री बरोबर फिरायला गेली होती काय नागेश्री बरोबर गेली?
अहो बा- हो बाबा.
ज्ञानेश्वर, बोल बोलता सौख्य वाटे, करणी करता शिर तुटे.
काय
आणि माणसाच्या मुखावाटे निघालेली वागेश्वरी, आणि त्याच वागेश्वरीनं स्वतःच शिर धडा वेगळं होऊ नये याचा विचार माणसाने करावा. आणि तदनंतरच आपल्या शब्दातून मुखातून
त्याचा विचार जीवनात आम्ही केव्हाच केलाय. येणाऱ्या प्रसंगाला काय करावं, धैर्याने तोंड कसं द्यावं हे तू सांगण्याची गरज नाही.
मग धर्माने वाढणाऱ्या माणसाला सहकार्य करणं आमचं शास्त्रवंताचं कर्तव्य आहे. आणि अधर्माने जर का चालत असेल तर जिथल्या तिथं ठेचणं हे शास्त्रवंताचं कर्तव्य.
अरे जा, हा तुझा भ्रम, हा तुझा अति आत्मविश्वास माझ्याला चालून राहणार नाही.
दानवेच्या डुकराच्या गळ्यात मला कुत्र्याला कुंकवाचा टिळा धेनू समजून जर धर्माला जर पुजला असेल तर या विश्वात केव्हा धर्म माजला नाही, अधर्मच माजला जाईल.
यालाही कारण आहे, तर आकाशात उडणाऱ्या गरुड पक्षाला हेच वाटत असतो की थोडा वेळ मी थांबावं, विश्रांती घ्यावी, पण त्याला ते शक्य नसतं, कारण त्याचं कर्तव्य त्याला श्रेष्ठ असतं.
कोणता नाही दानवेश्वर, त्या गरुड पक्षाचा तू पक्षी म्हणत आहे, पण त्या परमेश्वराला गडगड फिरविणारा तो एक गरुड महाविष्णूचं वाहन आहे, लक्षात ठेव.
याची गरज मला नाही. सागराला असंख्य लाटा निर्माण होत असतात, सर्वच लाटा काही काठापर्यंत पोहोचत नसतात, मध्यंतरी येऊन संपून जातात. त्याप्रमाणे माझा कर्तव्य
दानवेश्वर, कोणी म्हणतानी म्हटलंय ते खरं आहे.
काय
सुवर्णाच्या पिंजऱ्यात जर काकपक्षाला बंदिस्त करून रामकृष्ण हरी मंत्र जर का त्याला जपण्याचा प्रयत्न केला असेल तर तो काव काव करणार, त्यातला तू कावळा आहे.
काय मग एक आहे, सिंह जर का जाळ्यात अडकला असेल किंवा पिंजऱ्यात, गवत खाणार नाही, तो मांसच खाणार.
मग ऐक, नद्यांनी केव्हा सागराशी वैर धरू नये, चांदण्यानी केव्हा चंद्राशी वैर धरू नये. सांप्रत तुझ्यासारख्या दानवेश्वरांनी आमच्या मानवाची आणि जर का ते वय धरलं असेल तर शेवटी तुझ्या तंगड्या जिथल्या तिथे ठेचल्याशिवाय राहणार नाही.
अरे जा, काय करशील? अरे जा, यापूर्वी असे बहुत आले होते. प्रत्येक स्वतःची पायगडी घालून देव लोकांची यात्रा संपून परलोकी गेले.
दानवेश्वर मदिरा आणि स्त्रीच्या नादी लागलेले तुम्ही दानवेश्वर, शेवटी त्याच स्त्रीनं आणि त्याच मदिरेनं तुमचा शेवट केलाय.
हा,
आज शेवट होणार नाही तुझा, तो माझ्या शस्त्रानं शेवट.
वाटेल ती दिशेचा प्रयत्न कर, त्याचा परिणाम काही होणार नाही. ये असा
जीवनाची गाडी विचाराने हा करे, जीवनाची गाडी विचाराने हा करे, वाट खळग्याची नको डोळे झाके, वाट खळग्याची नको डोळे झाके, जीवनाची गाडी विचाराने हा करे, जीवनाची गाडी विचाराने हा करे, वाट खळग्याची आहा, नको ही लेखू पिंडतू वराना, नको ही लेखू पिंडतू वराना, पिंडदानासाठी जो तू शोधी गावराना, पिंडदानासाठी जो तू शोधी गावराना, जीवनाची गाडी विचाराने हा करे.
मान मारे.
काय झालं? काय झालं?
सावधान.
नाही, सावधान नाही. स्वतःच्या जीवाला कुठंतरी घाबरलास. मरणाच्या आशेनं.
ए, तुला मी मारीन असतो.
हा हा, मारणारा केव्हा सांगत नाही मारणार म्हणून,
हा.
लक्षात ठेव.
काय?
आणि जो मारायला उठलाय तो केव्हा थांबणार नाही.
हा. काय?
हा,
ही वादळापूर्वीची शांतता आहे, अशी ठेवणार आहे.
अशीच ठेव, अशीच ठेव.
हे खाली ठेव.
काय काय जाणारच तू, आणि नाही गेलास तर घालविणार आम्ही,
आता मी जातो. हा, मला राहण्याची इच्छा देखील नाही.
कारण त्या योग्य ते जात नाही.
याचा यालाही कारण आहे.
काय ते
कारण एकदा सांगितल्यानंतर माणसाला समजायला हवं.
काय ते मला केव्हा समजत नाही, कारण मी अविचाराचं केव्हा ऐकत नाही.
आपण
विचाराच्या पलीकडे जात नाही.
जीवाला विश्रांती घे जरा, जरा थांब, जरा थांब, विश्रांती घे.
कशाला विश्रांती?
नाट्यरसिको अनिल सावंत, अनिल सावंत राहणार खलांत्रीवाडी यांनी माझ्या कलेचा गौरव केला. त्याचप्रमाणे भालचंद्र आमचे हितचिंतक भालचंद्र धुळे यांनी कलेचा गौरव केला. त्यांचा आभार म्हणून ग्रामदेवता दशावतार नाट्य मंडळ बिडवाडी सहकलाकार सहसंगीतात कन्फ्युजन मी स्वीकार करतो. ही वादळापूर्वीची शांतता ही अशीच राहणार आहे.
हा धाग्याचा परिणाम आहे.
होय, अरे सत्ताच माझी, अधिकार तरी तुमचा असता.
हे धाग्याचा हो तात्पुरती आहे.
माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, संसारात तर बसो, संसारात तर बसो, माका वैतागिलो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो, माका वैतागिलो या संसाराचो. हसा गे बायनो हसा, तुम्ही हसताय आणि मी रडतोय माझ्या कर्मात. रडताय की त्या गोवा पाय ज्याचं गोबर त्याचा संसार करू नये. बरं म्हणजे काय, ते का काय घाण वरली हा काय बरं हा कोमियासारखो सुमसुमी, पण सांगा ऐकत नाही. लोक पाणी तोंड धुतात ना, तर यो दारियन तोंड धुता ना गे. ऐकलास हेका रोजची सवय, पण घरचा कोणा सांगायचा असता, पण सांगल्याशिवाय कळणार नाही. कुठं धरले नकला पकला आणि धकला धकला आमचा कसा मेल ऐकला, पोट फुगा माती खाना आणि विधीची माती खाना ही त्याची सवय. आणि हे गोट खाऊन रात्री केव्हा ढकलला काय कळलाच नाही. काय झालं बापूस आहे माझी रडाक लागली. आज बापूस रडाक लागले, रडताय की त्या त्याची परिस्थिती तशी म्हणून त्या ढकलला. वर्षानुवर्षा गेली, आम्ही हळूहळू मोठी झाला, मोठी झाला तशी लोक म्हणायला लागली. ऐकला भावाजी, लोक म्हणतात अगे बाय माझे बाबल्याची पोरा मोठी झाली, पोरा मोठी झाली म्हणायला लागली. आणि काही दिवसांनी काही दिवसांनी आज दोन महिने साथीत गावलो ना गे. लोक हळूहळू गुजगुजाक लागली, बाबल्याची पोरा साथीत गावली, बाबल्याची पोरा साथीत गावली म्हणाक लागली. आता बाबल्याची पोरा काय सांगतला, कोणाक सांगतला? आणि दिले पाहुण्यांका आणि मामा सांगतो गो घरात जा आणि लाडूनी चाय घेऊन ये. असं काय करतो हो? मी आपले चाडू लाडू आणि चाय घेऊन इलोय, लाडू आणि चाय घेऊन इलोय आणि पुढ्यात ठेवलोय. पाहुण्यांच्या पुढ्यात ठेवल्याबरोबर हळूहळू पाहुण्यांनी लाडू घेतल्याने, पण ह्यो नवरो लाडू घेणार नाही.
मी म्हणतोय लाडू कित्याक घेत नाही, लाडू कित्याक घेत नाही. अगे बाय माझे ह्योच लाडू उचकीत नाही. मी या काय केलंय, घरात गेलोय, घरात गेलं आणि रव्याचे लाडू आणलंय आणि पुढ्यात ठेवलंय. रव्याचे लाडू पुढ्यात ठेवल्याबरोबर ह्या माणसाने लाडू गुटाळूक सुरुवात केल्या. लाडू गुटाळूक केल्या, तोंडात हळूहळू घालू सुरुवात केल्या आणि चगळूक लागलो. मी या बापाशी सांगते, बाबा सगळता चगळता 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 लाडू चगळल्या आणि गिळान खाल्या. गिळान खाल्यावर मी माझ्या बाबाक सांगतोय, अरे बाबा सगळे लाडू गिळान खाल्या, माका वाटता मी हळूच जाऊन बघतोय तर काय. बाबा सांगले, रे बाबा ह्याला लाडू तर सगळे चगळल्या. मी बाबा सांगते, रे बाबा याचा काय खरा नाही. बापूस काय सांगतो गो पोरा, कोवळं हा तो असा काय करतो. मी या बाबा सांगले, रे बाबा कोवळं नाही जुड हा तो. झाला. दुसऱ्या दिवशी उठला आणि बावडेर गेलोय. बावडेर गेलोय तर बावडेर सुद्धा लोक हय गुजू गुजू हय गुजू गुजू हय गुजू गुजू करूक लागली. माका म्हणत, अगे बाय माझे बाबल्याचा पोर लगीन नाही किती नाही ता इल्ललो नवरो मरता, इल्ललो नवरो मरता, इल्ललो नवरो मरता. म्हणाक लागले लोक काय, अगे बाय माझे ह्याची वाडीत काय भानगड नाही ना, सगळे इल्लेले नवरे मरता ती. झाला. बापूस म्हणता गो परत तुका नावा ठेवतो, नावा ठेवतात म्हटल्याबरोबर मी माझ्या बाबाक सांगला, रे बाबा नावा ठेवतात ना, मग इल्लेला नवरो मी करीन, तुया नवरो घेऊन ये. झाला. चार पाच दिवस गेले, चार पाच दिवस गेले आणि माका नवरो घेऊन येले. नवरो चांगलो ऐकला, नवरो काय हुशार, लाकूड तोडो, बारा मोठा मोठा काय काय सांगले. पण मी या लग्नात तयार होतोय. त्याच्या गळ्यात माळ घातलोय, माळ घातलंय, वरात लागली. वरात हळूहळू घराकडे गेली. घराकडे गेलोय तर बघतास तर काय याच्या घरात काय नाही ऐकलास. म्हणून पाटल्या दारात गेलोय. पाटल्या दारात जाऊन बघतोय तर काय जगडे तकडे घुशी दिसायला लागलो. म्हणून पुढे गेलं आणि वाकान बघतोय तर काय ह्याच्या घरात सगळं घुशी ना हो. ऐकलं भाऊजी, घुशी सगळं याच्या घरात. आता काय करताला?
बरोबर. ह्या बायकांची सवय तशी आहे. शेजारला पाहिलं.